दादा, कडक चहा ठेवलाय, घेणार ना?
हो हो, घेणार ना, चहा घेणार.
दादा, आलं टाकू आलं?
कुणी आलं का? हो, घाल, आलं, घाल घाल.
दादा, तुळस पान टाकू? आरोग्यास छान असते ती.
वारंवार एवढे नको वाकू आणि चहामध्ये जास्त प्रमाणामध्ये पदार्थ नको टाकू, भलते भलते.
दादा, वेलची टाकू? वेलची टाकू ना?
एक काम कर, त्यात मोहरी टाक, जिरं टाक, लसण टाक, फोडणी दे आणि घेऊन ये ना एकदाचा तुझा चहा.